वर्ध्यात चक्क स्कूटीच्या हेडलाईटमध्ये आढळला दुर्मिळ मण्यार जातीचा साप. वर्ध्याच्या रामनगर स्थित गार्डन जवळ उभ्या असलेल्या एका स्कूटीमध्ये चक्क मण्यार जातीचा साप आढळून आलाय. अचानक गाडी काढून जायला निघालेल्या गाडी चालकाला हेडलाईटच्या बफरमध्ये काहीतरी असल्याचा भास झाला. बारकाईने निरखून पाहिले असता यात साप असल्याचे दिसून आले. मण्यार सापाची शेपटी दिसल्याने गाडी चालकाने देखील भंबेरी उडाली. अचानक साप असल्याचे लक्षात येताच काही मित्रांना आवाज देत गाडी चालकाने सर्पमित्र जळगावकर यांना बोलावले. गाडीचे बफर तोडून मण्यार जातीचा दुर्मिळ सापाला बाहेर काढण्यात आले. मण्यार हा दुर्मिळ साप असून विषारी साप असल्याची माहिती आहे.
वाढल्यामुळे साप निघायचे प्रमाण वाढले आहे. त्यात आपली जंगलतोड, त्याच्यामुळे साप जे निघत आहे ते आपल्या घरामध्ये, घराच्या आसपास. आत्ताच एका गाडीमध्ये साप निघाला. जाऊन बघितले असल्यास तो साप भारतातला अत्यंत विषारी मण्यार साप निघाला. मण्यार साप हा एकदम लहानसा, एकदम लहान आणि तो शक्यतो तो साप दुपारी निघत नाही शक्यतो. त्याचं जे फक्त निघणं आहे ते फक्त त्याच्या काळात चावल्यावर दंशा माहीत पडत नाही. तर माझी हीच विनंती आहे नागरिकांना की आपल्या घराच्या आसपासचा परिसर स्वच्छ स्वच्छ असणे आवश्यक आहे. कोणतेही साप निघाल्यास स्वतः जाऊन पकडणे हे अत्यंत धोकादायक आहे. साप निघाल्यास जवळजवळ वन विभाग किंवा जवळचे प्राणी मित्र यांची संपर्क करावा.